दिवाळी फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त अशी अजिबात तेलकट न होणारी अगदी खुसखुशीत अशी karanjiची रेसिपी. सगळ्यात अगोदर सारण तयार करून घेऊया. 2 चमचे तूप छान गरम करून त्यामध्ये ड्रायफ्रूट छान असे तळून घ्यायचे आहे. त्यातच आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. इथे मी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. रवाही छान असा खमंग भाजून घेतलेला आहे. त्यामध्येच आपल्याला इथे 2 कप एवढं सुकं खोबरं घ्यायचं आहे. इथे मी 2 कप सुक्या खोबऱ्यासाठी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर दोन्हीही समप्रमाणात म्हणजे 200 ग्रॅम रवा आणि 200 ग्रॅम आपल्याला इथे सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे. नंतर तेही काढून घेऊन त्यामध्ये पुन्हा एकदा 1 चमचाभर तूप टाकायची. खसखस छान अशी तुपावर परतवून घेतली. त्यातच आपल्याला 4 चमचे बेसन पीठ तेही आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे आहे. सगळे जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये 4 चमचे आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे किंवा मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे खवा थोडासा भाजून यामध्ये घालू शकता. त्यामुळे karanjiला छान अशी टेस्ट येते. तळलेले ड्रायफ्रूट, वेलची, जायफळची पूड आणि 1 कप आपल्याला साखर घालायची आहे. वजनाने म्हणाल तर ही 100 ग्रॅम आहे. आता हे सगळे जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. इथे karanjiचं सारण तयार आहे. आता इथे आपण पारीसाठीचं पीठ मळून घेऊया. 2 वाटी मैदा घेतलेला आहे किंवा तुम्ही 1 वाटी मैदा 1 वाटी गव्हाचं पीठ असं घेऊ शकता. त्यातच पाव वाटी आपल्याला बारीक रवा घालायचा आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि 4 चमचे तुपाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मीडियम घट्ट हा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून झाला की लगेचच आपल्याला याला छान असं 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. मळण्यासाठी मला इथे पाऊण वाटी एवढं पाणी लागलेलं आहे आणि पाणीसुद्धा हे मी साधंच घेतलेलं आहे. 15 मिनिटं भिजल्याच्या नंतर छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे आणि छान अशी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. जमेल तितकी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर साच्यामध्ये ही पारी ठेवायची आहे. त्यामध्ये भरगच्च असं सारण भरायच्या, साईडच्या कडेने थोडंसं पाणी लावायचं, एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आहे आणि तयार झालेल्या ज्या करंज्या आहे एखाद्या ताटामध्ये काढून ठेवायच्या आणि वरतून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता ही डिटेलमध्ये रेसिपी पाहायची असेल तर यूट्यूबवरती सुद्धा अपलोड केलेली आहे. लगेचच मीडियम गरम तेलामध्ये मस्त अशा गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळायचे आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.